मला तुम्हा सर्वांना सर्वा मी आता जे बोलते आहे ते सर्व चॅनल्सनी कृपया नोंद करून घ्यावी गेले काही आठवडे झाले जेव्हापासून मी शपथ घेतली आहे या विषयावर मी वेळोवेळी व्यक्त झालेली आहे आणि आज मी सकाळी गव्हर्नर साहेबांबरोबर निघाले होते तोपर्यंत विमानामधून उतरेपर्यंत मला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये काय चाललंय मला नागपूरमध्ये माहित नव्हतं आपण ला मला जे एकदम बाईक लावून प्रश्न विचारला तोपर्यंत मला अजून कल्पनाने अजूनही माझं कोणाशी मुंबईत बोलणं झालेलं नाही पण एखादी ची गोष्ट बघ माझ्या लक्षात आलंय की मुंबईत काय चाललंय त्याच्या ना ना निमित्ताने आपल्याला कारण मी पंकजा गोपीनाथ मुंडे आहे म्हणून या विषयावर मी व्यक्त होणं आपली अपेक्षा आहे त्याप्रमाणे मी व्यक्त होत आहे मी जे व्यक्त होत आहे त्याचा आपण सर्वांनी सन्मान ठेवावा मी जे बोलणार आहे त्याच्यानंतर कुठल्याही प्रश्नोत्तरासाठी उत्तरासाठी जागा राहणार नाही हा विषय अत्यंत ह्युमन विषय आहे माणुसकीच्या दृष्टीने महत्वाचा विषय मला आपण प्रश्न विचारणार आहात त्यापूर्वी मी हे सांगते की काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले संतोष देशमुखांना मारण्याच्या संदर्भातले मला त्याच्याविषयीची माहिती नाही पण इंस्टाग्रामवर मी फक्त एक पोस्ट पाहिली ते व्हिडिओ उघडायची किंवा बघायची माझी देखील झाली नाही ज्यांनी त्यांना एवढ्या तो व्हिडीओ केलाय त्यांच्यामध्ये किंवा ह्या व्हिडिओचा काहीतरी आपल्याला वापर करायचा अशा काहीतरी प्रयत्न करत असेल त्याच्यामध्ये पण जी निर्मनुष्यता आहे ती माझ्यामध्ये नाही ते बघण्याची माझी हिंमत नाही संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मी पहिल्यांदा मुख्यमंत्री मोद्यांना पत्र दिलं होतं आणि बारा डिसेंबरला मी याच्यावर संपूर्ण भाषण माझं आपण पहा ऑनलाइन आहे वि व्यक्त झालेली आहे आता यामध्ये कोण आहे काय नाही कोण इनव्हॉल्व आहे कोणाचा हात आहे हे केवळ आणि केवळ के तपास यंत्रणेलाच माहिती आहे त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप मी करण्याचं कारण नाही एवढं मात्र नक्की सांगते की ज्या मुलांनी ही हत्या केलेली आहे त्या मुलांच्या मुळे समस्त राज्यातील समाज ज्यांचा काहीही दोष नाही तो सुद्धा मान खाली घालून गंभीरपणे वावरत आहे खर तर त्या समाजाची जी मुलं आणि ज्याची हत्या झाली त्याची जा एवढी निर्घृण हत्या झाली त्यामुळे तो समाज एका आक्रोशात वावरत आहे तर तर समाज आणि जात याच्यावर बोलायची गरज नाही पण आता परिस्थितीच अशी आहे प्रत्येक गोष्ट जातीवर जाते गुन्हेगाराला कुठलीही जात नसते अमानुषपणे कोणाला निर्दयीपणे संपवणाऱ्याला कुठलीही जात नसते आणि त्याच्यावर एक निर्णय घेणाऱ्या राज्यकर्त्याला सुद्धा जात नसली पाहिजे जेव्हा या खुर्चीवर आम्ही बसलो मी बसले तेव्हा मी एक शपथ घेतलेली आहे आमदारकीची शपथ घेतलेली आहे कुठलाही ममत्व भाव न बाळगता कोणाविषयी कसलाही आकस किंवा द्वेष न बाळगता काम करायला पाहिजे यावर मी ठाम आहे संतोष देशमुखांच्या झालेल्या निर्गुण हत्येवर निषेध व्यक्त करताना मी मनापासून क्षमा मागते त्याच्या आईची कारण ज्या मुलांनी ते माझ्या पदरात असते माझ्या पोटचे असते तरी मी हेच म्हणणे असते की त्यांना कडक शासन करा याच्या पलीकडे कोणताही राजकीय नेता एखादा व्यक्तिमत्व कोणीही भाष्य करू शकणार नाही आज अजून एक तुमचा एकदम उतावळेपणा येतोय की मी काय गंभीर बोलते याच्याकडे दुर्लक्ष करून तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय मी त्याचंही स्वागत करते हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती तर या सगळ्या गोष्टींना पुढच्या बोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता धनंजयनी सुद्धा आधी राहायला पाहिजे होता या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमा गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता त्यांनी सांगितलं असेल मला माहित नाही त्यांचा स्टेटमेंट काय आहे मी त्याच्यापेक्षा लहान बहीण आहे आणि बहीण असली तरी आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात काम केलं होतं पण कोणत्याही आई आईला बहिणीला परिवाराला वाटत नाही आपल्या परिवाराच्या सदस्याला या दुःखातून जावं लागेल पण जेव्हा आपण खुर्चीवर बसून विचार करत असतो तेव्हा आपण राज्याच्या प्रत्येकाचा सा सारखा विचार केला पाहिजे त्या पोराच्या परिवाराच्या त्याच्या जीवाच्या वेदनांपुढे हे काही मोठा निर्णय नाही त्यांनी तो घेतलाय ते योग्यच केलेला आहे मला वाटतं देर आहे दुरुस्त आहे